नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, शिक्षक बंधू भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, शिक्षकांच्या बाबतीत राज्य शासनाच्या ग्रामविकास विभागामार्फत दिनांक 16 जून 2025 रोजी निर्गमित करण्यात आला आहे महत्त्वपूर्ण शासन निर्णय. याबाबत संवर्ग 1 बदलीबाबत स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. यामध्ये नमूद करण्यात आलं आहे की जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदलीकरिता सुधारित धोरण 18 जून 2024 रोजीच्या निर्णयानुसार निश्चित करण्यात आला आहे. सदर निर्णयातील व्याख्या 1.8मध्ये विशेष संवर्ग भाग 1 म्हणजे विविध आजाराने ग्रस्त शिक्षक, दिव्यांग शिक्षक, 53 वर्ष पूर्ण झालेले शिक्षक, दिव्यांग मुलांचे पालक, परित्यक्त्या, घटस्फोटित महिला शिक्षक, विधवा, कुमारिका शिक्षक तसेच ज्या शिक्षकांचे जोडीदार शासन निर्णयामध्ये नमूद गंभीर आजाराने ग्रस्त आहेत अशा शिक्षकांचा समावेश करण्यात आलेला आहे. तसेच संवर्ग 1 मधून विविध आजारांची तसेच दिव्यांगत्वाची खोटी प्रमाणपत्रे सादर करून बदलीमधून सूट मिळवणाऱ्या शिक्षकांचे प्रमाण जास्त असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. तसेच काही न्यायालयीन प्रकरणामध्ये जिल्हा अंतर्गत बदलीमध्ये विविध संवर्ग निर्माण करून अशा शिक्षकांना बदलीमधून का वगळण्यात आले आहेत याबाबत खुलासा सादर करण्याबाबत शासनास आदेशित करण्यात आले. यामुळे शिक्षक भाग 1 संवर्गाच्या अनुषंगाने राज्यातील सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना सदर बाब निदर्शनास आणून कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. विशेष संवर्ग भाग 1 मधून बदलीपासून वगळण्यात आलेल्या शिक्षकाचे प्रमाण तपासण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. सदर प्रमाणपत्र चुकीचे असल्यास अशा शिक्षकांच्या विरुद्ध कार्यवाही न केल्याचे आढळून आल्यास संबंधित जबाबदार शिक्षकांवर कार्यवाही करण्यात येईल. अशा प्रकारचा शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, आपण बघू शकता. त्यामुळे आता लवकरच अशा प्रकारची कार्यवाही होऊन विन्सिस ITद्वारे या बदल्या लवकरच होतील अशी आशा आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास पटकन लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. बदल्यांच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलशी कनेक्टेड राहा. Thank you. Jai Maharashtra.